सोशल मीडियावर फॉलोअर्स वाढवण्यासाठी युजर्स कोणत्या थराला जातील हे सांगता येत नाही. कुणाल कामराचं प्रकरण आत्ताच कुठे शांत होत नाही तोवर एका तरुणाने सोशल मीडियावर शिंदे गटाच्या एका आमदाराला धमकी देण्याचा प्रयत्न केलाय. ही धक्कादायक घटना जालना जिल्ह्यातील असून शिवसेना शिंदे गटाचे आमदार अर्जुन खोतकर यांना ही धमकी देण्यात आली आहे. एका अल्पवयीन मुलाने इंस्टाग्रामवर फॉलोअर्स वाढवण्यासाठी आमदार अर्जुन खोतकर आणि त्यांचा मुलगा अभिमन्यू खोतकर यांना जीवे मारण्याची धमकी दिली आहे. या प्रकरणी अभिमन्यू खोतकर यांनी तालुका जालना पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. त्यानंतर पोलिसांनी तपास केला असता एका अल्पवयीन मुलाने बनावट इंस्टाग्राम आयडी तयार करून ही धमकी दिल्याचं समोर आलंय. चौकशी दरम्यान अल्पवयीन मुलाने कबूल केलंय की त्यानं सोशल मीडियावर लाईक्स आणि फॉलोअर्स वाढवण्यासाठी हे कृत्य केलंय. मुलगा अल्पवयीन असल्याने त्याला सूचना देऊन सोडून देण्यात आलंय, पण या प्रकरणाचा तपास सुरू आहे. इतर लोकांची यात काही भूमिका आहे का हे देखील तपासलं जाणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. यावर शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले की आम्ही धमक्यांना घाबरणार नाही, धमक्या देणाऱ्यांवर कडक कारवाई केली जाईल. या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन जालना पोलिसांनी कारवाई करत अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतलं होतं. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी माईक टेस्टिंग मराठीला फॉलो करा.